नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड महागाव विधानसभा बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार सुभाष उकंडराव रणवीर हे हत्ती निशाण घेऊन मैदानात उतरणार. सामाजिक, शैक्षणिक व सर्व समस्यांचे निराकरण करून विकासाची लाट आणणार व गोरगरीब जनतेला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी प्रस्थापित सत्ताधारी पक्षांच्या विरोधात जबरदस्त लढत देणार. Bureau report, Vasanta Narwade.
नमस्कार. या ठिकाणी आज उमरखेड महागाव विधानसभेमध्ये बसपाचे उमेदवार श्रीमान सुभाषरावजी उकंडरावजी रणवीर साहेब हे हत्ती निशाणी घेऊन आहेत आणि यांच्या तोडीस दिग्गज नेते आणि सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत, तरी पण सुभाषरावजी रणवीर आपला हत्ती आपल्या संपूर्ण भागामध्ये जोमाने फिरवत आहेत. आपण ते नेमका कोण्या उद्देशाने आपल्या या मतदारसंघामध्ये काय करणार आहेत, आपण त्यांच्या जाणून घेऊयात प्रतिक्रिया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपले संपूर्ण नाव व आपलं परिचय आपण सांगणार आहात.
नमस्कार, मी सुभाष उकंडराव रणवीर. माझं गाव मूळचं गाव बंदी भागातली आहे, कुरळी, तालुका उमरखेड. मी शासन सेवेत जवळपास 36 वर्षे काम केले आणि शासन सेवेत 36 वर्षे काम केल्यानंतर मला असं वाटलं की या मतदारसंघातील ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडविण्यासाठी काहीतरी आपण सत्ताधारी बनलो पाहिजे, तेव्हा या या गावातील, शहरातील आणि या बंदी भागातील समस्या सुटतील. म्हणून मी बहुजन समाज पार्टीकडे उमेदवारी केली आणि बहुजन समाज पार्टीने मला हाती, बाबासाहेबाचा हाती जिवंत ठेवण्यासाठी या मतदारसंघात पाठवलेला आहे. जनतेच्या अनेक समस्या आहेत. आपल्यासमोर जे उमेदवार उभे आहेत, दोन अपक्ष आमदार आहेत. अपक्ष म्हणून पक्षाने त्यांना नाकारलं म्हणून ते अपक्ष आहेत. त्यांनी काहीच नाही केलं म्हणून त्यांना नाकारलेलं आहे पक्षाने आणि ते तुमच्यासमोर उभे आहेत. दुसरे जे आहेत आयात केलेले उमेदवार आहेत आणि एक तर धनाढ्य पार्टीचे उमेदवार आहे, पैशाला काही कमी नाही आणि पैशाच्या भरोशावर आम्ही काही करू शकतो. परंतु आज 70 वर्षे झालेले आहे स्वातंत्र्यप्राप्तीनंतर, या मतदारसंघातील कोणत्याही समस्या सुटलेल्या नाहीत. विशेषतः बंदी भागातील समस्या आहेत. मी आता प्रचार करत असताना पाहतो, कोणतेही रस्ते नाहीत, कोणत्याही नाल्या नाहीत, कोणतीही वाहनाची व्यवस्था नाही. अशा परिस्थितीत जनता जगते कशी, स्वातंत्र्यात जगते की पारतंत्र्यात जगते, असं प्रश्नचिन्ह माझ्यासमोर झालेलं आहे. विशेषतः मी कुरळीचा असल्यामुळे कुरळीचा जवळपास 360, 364 पुनर्वसनाचा घराचा प्रश्न शासनानं आतापर्यंत सोडविला नाही, म्हणून मला त्याची जाण आहे. आणि हे जर मला सोडवायचं असेल तर मला या ठिकाणी सत्ताधारी याच्यामध्ये जाणं गरजेचं आहे. की लोकप्रतिनिधीमधून विधानसभेत एंट्री माझी हे या लोकांच्या विकासासाठी राहणार आहे. यापुढे जे काम करायचं आहे ते मी ठरवलेलं आहे. माझ्याकडे प्लॅनिंग प्रोग्राम आहे. 5 वर्षामध्ये मला काय काय काम करणार आहेत. बेरोजगाराच्या समस्या आहेत, बेरोजगाराच्या हाताला काम नाही आहे, इथल्या जे काय जातीवादक समस्या आहे, जाणीवपूर्वक जातीवाद निर्माण करतात आणि समाजामध्ये भांडणं लावतात, अशी कोणती घटना या ठिकाणी मी अनुचित प्रकार होऊ देणार नाही अशी मी ग्वाही देतो. विशेषतः या ठिकाणी पुढील कारवाई करण्याची मी जबाबदारी देतो. माझे भाषण इथं संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब.
माननीय सुभाष उकंडराव रणवीर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय सुभाष उकंडराव रणवीर आगे बढ़ो, उमरखेड़ का आमदार कैसा हो?
हम तुम्हारे साथ हैं.
उमरखेड़ का आमदार कैसा हो? बहुजनों के सम्मान में बीएसपी मैदान में, बीएसपी मैदान में, बहुजनों के सम्मान में,
बीएसपी मैदान में,
बाबा के सम्मान में बीएसपी मैदान में, मुसलमानों के सम्मान में आदिवासियों के सम्मान में वोट हमारा राज तुम्हारा वोट हमारा राज तुम्हारा तख्त बदल दो, ताज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो, Vote for elephant, vote for elephant.
बीएसपी मैदान में, बीएसपी मैदान में. नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. बेईमानों का राज बदल दो. बेईमानों का राज बदल दो. बेईमानों का राज बदल दो. Vote for elephant.
Baspa को वोट दो, हाथी को वोट दो, बसपा को साथ दो, हाथी को वोट दो, बसपा को साथ दो.